चौकात जा, काही करू नको, तुझ्या पाठोपाठ आम्ही येतोय. दादा बोलतो की बरोबर आंध्रामध्ये 97 रुपये डिझेल आहे. पोचलो आपण आंध्र प्रदेशमध्ये पहिल्यांदा. या दादाने आपला सबस्क्राईब क्या केलेलं आहे चॅनलला.
सर को सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो, वीडियो बहुत बढ़िया है।
Thank you, thank you so much. ही मस्त भाजी आहे. असं वाटतो आपला लुक भारी ना. लिहिलंय thank you for visit Andhra Pradesh. Finally तामिळनाडूमध्ये entry. नाद नाही केला पण वाया नाही गेला या प्रवासामध्ये. बघ ना, मला खायची होती बरोबर इडली खायची होती, पण इथे इडली भेटत नाही. विशाखापट्टणम 827 आणि कोलकाता बरोबर 1685. मी आता इथनं बरोबर चेन्नईतनं परत चाललोय 650 किलोमीटर लांब. मंडळींनो नमस्कार, तिसऱ्या भागामध्ये तुमचा सर्वांचा पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. ऑलमोस्ट आपण 1100 किलोमीटर आपण रनिंग कट झालेलं आहे, पण आपला आज जो 300 किलोमीटरचा जो प्रवास आहे, तर चला मित्रांनो आपण आता इथनं चालू करूया. आता बरोबर आपण आहे कोलारच्या पाठीमागे आणि हॉस्कोटेच्या बरोबर थोडा पुढे आहे. आपण बघा या धाब्यावरती थांबलेलो, इथे आपण थांबलेलो बरोबर धाब्यावरती. या आपल्या अंकल आलेत, पाजी बढिया. तर मग इथं निघूया डायरेक्टली आणि डायरेक्टली जाऊया आपल्या डायरेक्ट लोकेशनला तामिळनाडूमध्ये. वेलूरच्या भरपूर आपल्या पुढे जायचं आहे. चला मग आरामसुद्धा झालेला आहे आणि व्हिडिओ एडिटसुद्धा झालेली आहे फायनली, कारण व्हिडिओ एडिटसाठी मी इथे थांबलेलो आणि आपल्या तिसऱ्या भागाला सुरुवात करतोय. चला मग डायरेक्टली आपल्या प्रवासाला जाऊया. बरोबर सांगतो तुम्हाला किती आलं माहिती आहे, हे बघा बरोबर 6 वाजलेत, काळोख पडायला झालेला आहे, पण आपण आपला प्रवास निघूया. चला. हा बाबा जा, बाबा जा, चौकात जा, काही करू नको, तुझ्या पाठोपाठ आम्ही येतोय. <laughs> चला निघालो. भरपूर जण ना ह्या रोडला भरपूर जण लिफ्ट मागतायत मला. या कंपनीमध्ये, इथे वॉल्वो कंपनी आहे, त्या कंपनीमध्ये मला बोलत होते की मेरे को आगे 5 किलोमीटर तक छोड़, तेरे को चाहिए तो पैसा देता हूँ. भाई मेरे को पैसा की जरूरत नहीं है, मैं अपना जो काम लाया हूँ मेरे को पूरा करने का है. त्याला असं बोललो नाही मी, पण मी माझ्या मनात मनात बोललो. कोल्हारवरनं बरोबर 70 किलोमीटरवरती आंध्र प्रदेशची बॉर्डर आहे. बरोबर इथनं साधारण 1.5 तास लागेल आपल्याला 70 किलोमीटर गाडी पोचायला तिकडे. तर अजूनपर्यंत आपली टिपी आलेली नाही. टिपी जेव्हा येईल तेव्हा आपण आतमध्ये एंट्री करणार, तोपर्यंत आपण एंट्री करू शकत नाही. तुम्हाला माहिती आहे ना, मी पहिल्यांदा चाललोय आंध्र प्रदेशमध्ये. माझ्या लाईफमधला ही पहिल्यांदा मी ट्रिप असणार, फर्स्ट टाइम आंध्र प्रदेश ट्रिप. <laughs> बघू कसा असतो, कारण त्या चाच्याने आपल्याला एक लोकेशन दिलं आहे चित्तूरचा, कारण पुढे आपल्याला धाबा नाही भेटणार आहे. कारण ह्या ठिकाणी मी विचारपूस सगळ्यांना करून घेतलेली आहे. ते बोलले की धाबा एक धाबा सोडशील तर तुला कमीत कमी 50 ते 40 किलोमीटर लांब जावं लागेल. तर आपली सगळी पूर्ण अशी विचारपूस करून सगळं आपल्याला करावं लागते जर तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर. होसकोटे टू चित्तूर, चित्तूर हे बरोबर आंध्र प्रदेशमध्ये येतो. बरोबर 150 किलोमीटरचा आपला हा रस्ता आहे, 4 लेन आहे. पण ह्याच्यामध्ये आपल्याला टोल वगैरे काय अजून काय आपल्याला लागलेला नाही. टोलची अपडेट वगैरे तुम्हाला मी या प्रवासामध्ये तुम्हाला मी देईलच की आपल्याला अजूनपर्यंत आपल्याला किती टोल लागेल ते आपल्याला शेवटच्या लोकेशनला जायपर्यंत. कारण आपण बरोबर 1800 रुपयाचा आपण रिचार्ज करून ठेवलेला आहे. पहिला केलेला 1000 रुपयाचा, त्यानंतर 400चा, त्यानंतर आता परत एकदा 400चा केला. इथे लिहिलं बरोबर कोल्लूर, कोलार, चित्तूर आणि चेन्नई 271. म्हणजे इथून सुद्धा चेन्नईला जायला रस्ता आहे आणि बँगलोरवरनं कृष्णगिरी आणि तिथून सुद्धा रस्ता आहे. पण मला ह्या रस्त्याने जायचा होता, एक एक्सपिरियन्स घ्यायचा होता, कारण हा रस्ता कसा आहे, लोकांना प्रवास करायला कसा जमेल योग्य त्या रोडवर ना, तर त्याच हिशोबात मी आता इथनं निघालोय. होसकोटे आणि चित्तूरमधला हा पहिला टोल बघा, इथे लिहिलं वरती लिहिलं होसकोटे हायवे. टीपी काय माहीत नाही, अजून निघत नाही आता, काय माहीत नाही, प्रॉब्लेम झालाय कारण नेटचा प्रॉब्लेम झाला आणि वाजल्या जाते बरोबर 7 वाजलेत. त्या टोलची अमाऊंट 180 रुपये. बाबा सगळ्यात मोठा टोल आहे वाटतं हा, काय माहीत नाही. तर चला आता काळोख होणार आहे फायनली. पुढेच आपल्याला बघा आता आपल्याला बॉर्डर लागेल कर्नाटक आणि आंध्र प्रदेशची. हे बघ इथे लेफ्ट साईडला जिओचा पंप आहे. आपल्या फॅमिलीमधला कोणतरी एक जण बोललेला की दादा जिओच्या पंपामध्ये डिझेल एकदा भरून बघ. इथे बघा रेट बघा किती आहे, 91.35. तर चला इथे डिझेल टाकून घेऊया, पहिलं फुल करूया. हे बघा इथे लावले बरोबर आता डिझेल भरायला आपली गाडी. आपण आता बरोबर तिसरी वेळ आपण ही भरतोय डिझेल. एकदा आपल्या महाराष्ट्रामध्ये भरलेला, दुसरा कर्नाटकमध्ये, आणि आता ही सुद्धा आपण कर्नाटकच्या बॉर्डरलाच आहे. पुढे आता बरोबर साधारण 3-4 किलोमीटरवरती कर्नाटक बॉर्डर आहे आणि इथे बरोबर 91.40 पैसे डिझेल आहे. आणि हा दादा बोलतो की बरोबर आंध्रामध्ये 97 रुपये डिझेल आहे. 97 आहे
91.35.
आंध्रा में,
हाँ, आंध्रा में 97.
97. म्हणजे आपण बोलतोय की 97 रुपये डिझेल आहे. मी विचार करतोय की फक्त 100 किलोमीटरचं अंतर आहे, जी आता जो आपल्याला आंध्रा लागणार आहे तो फक्त 100 किलोमीटरचं आपल्याला फक्त प्रवास करायचा आहे, त्यानंतर परत तामिळनाडू चालू होईल. म्हणून आपण इथंच फुल करून घेऊया, मग डायरेक्ट आपण आपला प्रवास, मग काय टेन्शन नाही. म्हणजे कमी कमी जो 800 किलोमीटर आपल्याला काय मग बघायला नको एकदा आपली गाडी फुल केल्यानंतर. तुम्हाला माहिती आहे आपल्या गाडीचा ॲव्हरेज किती आहे ते माहिती आहे ना. हे बघा बरोबर आता 3400मध्ये आपली आता फुल होते, 37 लिटर गेलेला ऑलरेडी, म्हणजे आपली 60 लिटरची टाकी 2 पॉईंट बाकी होते. चला यांना पेमेंट करूया. डिझेलवर टाकला मस्त की जरा पुढची हेडलाईटची जरा काच वगैरे फुसली. आपली टिपीसुद्धा आलेली आहे आंध्र प्रदेशची, 580 रुपये घेतले त्यांनी. ही असताना आपली टिपी बरोबर 8 दिवसासाठी. RTO checkpost Karnataka, हे बघा इथे लिहिले आहे लेफ्टला चेकपोस्ट RTOची म्हणजे कर्नाटकची आहे. आणि आता पुढे लागेल आपल्याला बरोबर आंध्राची, म्हणजेच आपल्याला आंध्राच्या स्टेटमध्ये आपण एंट्री करतोय. टोल आलाय पहिलाच हा, मला असं वाटतं आंध्रामधला हा पहिला टोल. या टोलचं नाव आहे बरोबर मुलबागल, या टोलचं नाव आहे बघ तिकडे लिहिलं आहे बरोबर मुलबागल. म्हणजेच मला असं वाटतं ह्या बॉर्डरचं नाव सुद्धा ह्याच नावाने असणार ते बघा दिसते तुम्हाला मुलबागल. हा बरोबर 35 रुपये टोल आहे. आणि पाठीमागे जो पहिला टोल गेला पाठीमागे याच्या अगोदरचा तो होता बरोबर 90 रुपये, 180 रुपये नव्हता. असेच जर कमी कमीचे टोल असतील, पण असं पण रस्त्याचा थोडासा काम चालू आहे ह्या मार्गे, म्हणजे होसकोटे टू चित्तोरपर्यंत. अजून पुढे तर मी काय गेलो नाही. चले भाऊ. हा अशा तऱ्हे मला असं वाटतं आपण आंध्रामध्ये आलोय. बघा इथे लिहिलं आहे चित्तोर 66, तिरुपती 131, चेन्नई आहे. काय माहीत नाही किती होता चेन्नई. त्या स्पीड ब्रेकरमुळे थोडासा अंदाज चुकला. हे बघा इथे तुला हे बघा इथे बॅरिगेड लावलेले आहेत, याचा अर्थ इथून स्टार्ट होते आंध्र प्रदेश. हे बघा मला असं वाटलं पाठीमागे बॉर्डर आहे, पण इथे चेकपोस्ट आहे. हे बघा दिसते, तर थोडीशी इथे मला असं वाटते चेकिंग होऊ शकते. बघा इथे पोलीस सुद्धा आहेत. हा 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 एक नंबर AMC checkpost. हा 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 फायनली पोचलो आपण आंध्र प्रदेशमध्ये पहिल्यांदा. ते बघा त्या साईडला गणपती वगैरे आहेत. आमच्या गावात खतरनाक यार. हो कमीत कमी 25 किलोमीटर आलोय, पण रस्त्याला अजिबात एक लाईट नाही. पण रस्ता तर टॉप आहे खतरनाक, पण भाऊ रस्त्याला लाईट नाही, त्याच्यामुळे जर रात्रीचा चालायचं असेल तर थोडीफार मनात भीती होणारच. तुम्हाला माहितीच आहे ना, आपला हा अनोळखी शहर आहे आपल्यासाठी. आपण काय कंटिन्यू आपण इथनं येत जात नाही, तर त्याच्यामुळे रस्त्याला लाईट असणं खूप गरजेचं आहे कुठल्याही ड्रायव्हरला, कारण कधी काय वेळ सांगता येत नाही, कधी येईल आणि कधी नाही. तर कधी कुठे थांबायचं असेल तर असं थांबू पण शकत नाही. रस्त्याला तर काळोख आहेच, पण इथे जेवायचे वांदे आहेत. बघतो इथे मी आता धाबा, पण मला धाबा इथे कुठे भेटत नाही. शेरे पंजाब हाय म्हणजे मला आता बरोबर 4 किलोमीटर दाखवतोय, पण त्याच्या आधी पाठीमागे एक पण धाबा नाही आणि थांबासारखा इथे इच्छा होतच नाही, एवढा काळोख आहे. बघूया चला, कारण भूक सुद्धा लागली भरपूर आणि जेवण सुद्धा घेऊया भरपूर. हा बघा भावानो भेटला फायनली चांगला धाबा. तर हे बघा शेरे पंजाब फॅमिली धाबा. अशी सोय पाहिजे मस्त सिटिंगसाठी आणि झोपायसाठी सुद्धा. चला हे बघ, हे चाचा बोलतात कुठं किती लगाव इधर लगाव. जीवात जीवाला भाऊ, खरं सांगतो, कारण पाठीमागे काहीच नाही म्हणजे काहीच नाही. गाडी ते पार्किंग केली आहे बघा मस्त, त्या बोर्डाच्या खालीच आहे, म्हणजे टेन्शन नाही. आणि ते दोन वॉचमॅन आहेत, इथे एक वॉचमॅन आहे, तिथे एक वॉचमॅन आहेत, तर त्याच्यामुळे ते पार्किंगचं ते काय टेन्शन नाही. आणि या साईडला बघा इथे लिहिलं शेरे पंजाबी फॅमिली धाबा. सिटिंग एरिया तर भाऊ मला लय आवडला. असं वाटतं जेवायचं आणि आता इथे ताणून द्यायचे, पण भरपूर भूक लागली. चला डावे लागली जेवायला. थांबायचं नाही, काय कसला काय बघायचं नाही, शिळा पाळा सगळं खायचं असते. ही मस्त भाजी आहे, याच्यामध्ये सोयाबीन पण आहे. पोट भरून खायचा भाऊ, पोट भरून, लाजायचं अजिबात नाही. काय बरोबर ना? चला मस्त चांगला जेवण झालेलं आहे आणि आपलं 200 रुपये बिल झालं आहे, पण जेवण तर एक नंबर होता. आणि आपले फॅमिली मेंबर आहे बघा. सर जी आपका नाम क्या?
मेरा नाम अमनदीप सिंह है.
ये लोकेशन का नाम क्या है?
ये लोकेशन KG Satram Kalurpalli, Chittoor KG Satram Kalurpalli, Tirupati Bangalore road.
KG. अच्छा, अच्छा, Tirupati Bangalore road है ये. और ये अभी इधर से जाएगा किधर?
ये अभी जाएगा अपना चेन्नई भी जाएगा, तिरुपति भी जाएगा. यहाँ से 16 किलोमीटर जाके लेफ्ट हो जाओगे तो तिरुपति, स्ट्रेट जाओगे चेन्नई.
अच्छा, ओके यार, thank you, thank you so much.
ठीक है सर, thank you.
आणि या दादाने आपला सबस्क्राईब क्या केलेलं आहे चॅनलला.
सर को सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो, वीडियो बहुत बढ़िया है.
Thank you, thank you so much. अभी इधर सोता हूँ, कुछ प्रॉब्लम है ना?
ना कोई प्रॉब्लम नहीं.
न ना, चलो चलो, जरा आराम करूया इथे, जेवलो वगैरे. तर आता वाजल्या तर बरोबर 9:45. आता इथनं बरोबर 175 किलोमीटर आपला राहिलेला आहे प्रवास. जरा इथे आराम करूया. इथे स्वच्छता वगैरे खूप भारी आहे यार, मला आवडला. असा पहिल्यांदा असा धाबा बघितला आहे की या ठिकाणी बघा ना, एक इथं कचरा दिसत नाही तुम्हाला. आणि सिटिंग एरिया वगैरे एक नंबर, प्रश्नच नाही. त्या साईडला पार्किंग आहे, पण आपल्याला दिलेली इथे पार्किंग. मी त्याला बोललो बाबा मला कॅमेऱ्याच्या इथे खाली दे, त्याने आम्हाला कॅमेऱ्याच्या खाली दिलं. आता जरा शतपावलं करूया, आता जरा निवांत आराम करूया. मस्तही चांगला वेळ आहे, सकाळी बरोबर 5 वाजता निघूया. तर चला भेटूया डायरेक्टली मॉर्निंगला. Bye bye, good night. Shiv सकाळ मित्रांनो, चांगली झोप झाली आपली. रात्री बरोबर दवा करायला झोपलेला आणि ते वाजले तर माहिती आहे बरोबर 5चा आपण अलार्म लावलेला. आता वाजले तर बरोबर 6:45 झाले. 6:30ला उठलो, मस्त फ्रेश वगैरे झालो, ड्रेस वगैरे घातलेला आहे. आपली गाडी तिकडे वाट बघते आपल्या प्रवासाची. आणि आपण आता चहा वगैरे पिऊया इथे, कारण पुढे आता थांबायची गरज नाही. 180 किलोमीटरचा आपला प्रवास आहे. आपण आता आंध्रामध्ये, आणि हा आहे बरोबर चित्तोर तिरुपती बालाजी हा हायवे आहे. हायवे तर आपल्याला खूप रात्री छान भेटलेला, पण रात्री या रोडला अजिबात लाईट नाही, तर त्याच्यामुळे पाठीमागे थांबायची पण सुद्धा कुठे काय सोय नाही. बघायला गेलं तर फॉरेस्ट रस्ता आहे, म्हणजे घाट सेक्शन आहे थोडासा नॉर्मल. प्रवासामध्ये काय अडचण झाली नाही. वाटतो आपला लुक भारी ना, <laughs> जरा असंच लावलेला. चहावर पियालो, आता आपल्या निघायची तयारी. चेकिंग वगैरे सगळे झालेली आहे, टायराची वगैरे. चला ओ भाऊ माऊ.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. चला आपल्याला हा पहिला टोल लागला बघा. आपण जस्ट आता निघालो, 1 किलोमीटरला झाला आणि ह्या टोलचं नाव आहे बरोबर महासुंदरम. 50 रुपये टोल आहे. आपल्या इथे लावलेला मॅप हे बघा, बरोबर 163, बरोबर 3.5 तास दाखवतोय बघा. इथनं डायरेक्टली आता हा चित्तूर, चित्तूरवरनं डायरेक्टली इथे हा राणीपेठ, त्याच्यानंतर मग हा 48 हायवे कांचीपुरम करत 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 आपल्याला जाम आतमध्ये जायचं आहे. हा विषय इथे संपत नाही, ह्यासाठी अजून आपल्याला खूप अजून कष्ट करायचे आहेत. परत इथनं आपल्याला हा लोड खाली करून परत आपल्याला निघायचा आहे ते म्हणजे 650 किलोमीटर, म्हणजे हा 1400 किलोमीटरचा प्रवास, त्याच्यानंतर परत तो दुसरा 650चा. काय विचार करताय, कशी रात्रभर गाडी चालवतोयस, कसं प्रवास करतोय आणि अंगावर दुखत नाही का प्रवास, कसं काय होते? बरोबर तुमच्या आशीर्वादाने, सगळ्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे ना, मग काय टेन्शन नाही. होणार कधी ना कधीतरी 100% भलं होणार. आता मेहनत करतोय ना, पुढे सुद्धा मेहनत करणार आहे आपण. <laughs> चला टोल देऊया. दिलेला आहे चित्तोर 6 किलोमीटर, गुडीपाला 11, राणीपेठ 39 आहे काहीतरी. आंध्र प्रदेश फर्स्ट टाइम जर्नी माझ्या आयुष्यातली आणि ते सुद्धा मी आंध्र प्रदेशमधनं प्रवास करतोय. रोडची अपडेट दिलं तर तुम्हाला चांगला रोड आहे, प्रश्नच नाही. ह्या मार्गे आलो ना. याबरोबर लोकेशनचं नाव आहे बरोबर थिरुवल्लम. हे बघा इथे लिहिलं आहे थिरुवल्लम आणि आपण ही थिरुवल्लम ही छोटासा गाव क्रॉस केल्यानंतर बरं आपल्याला लागेल पुढे राणीपेठ. कशासाठी ते बघा थांबवलं आहे. ही बघ, ही तुम्हाला दिसते रेल्वे ट्रॅक आहे हा संपूर्ण त्या साईडला गेला आहे. आता ही कशासाठी काय माहीत थांबवलं आहे. मला असं वाटतं की सिग्नल लागला तर नाही. हे बघा या ठिकाणी बघा येल्लो दिसतोय. हे बघा इथे लिहिलं आहे thank you for visit Andhra Pradesh. हो हे बघा इथे सुद्धा लिहिलं आहे. इथे ना डायरेक्टली ही हद्द आहे, अशी कमानी दिसते ती हद्द आहे डायरेक्टली तामिळनाडूची. म्हणजे आपण आता तामिळनाडूमध्ये या स्टेटमध्ये एंट्री केलेली आहे. फक्त 100 ते 80 किलोमीटरची आपला हा प्रवास आहे कर्नाटक ते या बॉर्डरपर्यंत. जर तुम्हाला आंध्रामधनं परत जर प्रवास करायचा असेल तर 100 ते 80 किलोमीटरच्या अंतरामध्ये आपला हा आंध्रा लागतो. तर त्याच्यानंतर मग डायरेक्टली परत आपल्याला हे बघा ही समोर दिसते ती बॅरिगेट लावले आहेत, तर डायरेक्टली आपण आता तामिळनाडूमध्ये एंट्री केलेली आहे. हे बघा ही लागली तामिळनाडूची. इथे पोलीस आहेत, काय माहीत आपल्याला थांबवतील का माहीत नाही. हा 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 नाही भाऊ, नाही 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 थांबवला. म्हणजे आपली पास मला असं पण आपण सगळं लिगली करतोय. फायनली तामिळनाडूमध्ये एंट्री.
राणीपेठ, बराबर राणीपेठच्या इथे पोहोचलोय. नाद नाही केला पण वाया नाही गेला या प्रवासामध्ये. बघा ना, कलेक्टर ऑफिसच्या इथं चाललोय. आता आपल्याला पुढे हायवे लागेल, राणीपेठच्या या डिस्ट्रिक्टमध्ये आहे. पुढे आपल्याला हायवे लागेल डायरेक्टली नॅशनल हायवे 48. राणीपेठच्या या बारक्या म्हणजे गल्लीमध्ये चाललो आहे. हा बघा जो हा रिक्षावाला आहे तो आपली मदत करतोय. मला बोलतोय भैया मेरे साथ आजा पीछे पीछे, कारण पाठीमागे एक नो एंट्री होती. मला तो बोलला की हा ना इंगवा इंगवा, म्हणजे तो बोलत होता की माझ्यासोबत ये. पुढे आपल्याला लागेल बरोबर आपला हायवे लागेल. हे बघा मॅपवर दाखवतोय. हा बघा आलेला आहे नॅशनल हायवे 48 आपल्याला लागलेला हायवे. <laughs> गल्ली गोळ्यातनं आलो पण thank you so much त्या अण्णाला बोलतो मी, रिक्षावाले होते त्यांना. हे बघा सुकून मिला भाई सुकून. एखाद्या ड्रायव्हरला हेच पाहिजे असते की हायवे कधी भेटतोय, बरोबर ना. हायवेचा या पहिला टोल आपला किती रुपये काय माहीत नाही. पाठीमागे जस्ट आपण आता टोल सोडलाय चनसमुद्रम, आणि आता बरोबर इथे थांबले बघा या ठिकाणी श्री रामकृष्णा. आणि भरपूर भूक लागली, विचार केला की आता डायरेक्टली नाश्ता करून जाऊया. गाडी ते पार्किंग केली आहे आणि हा रोड चालू आहे त्याच्यामुळे हा रोड तिथे बंद आहे. इथे गाड्या लावल्या पार्किंगला. तर चला समोरच इथे बरं नाश्त्याला इडली वगैरे खाऊया. सगळे हँडवॉश घेतलेलं आहे गाडीमध्ये, ऑलरेडी मी ठेवून देतो ना हँडवॉश. आता समोर नाश्ता आहे, खाऊन घ्या. चला जरा तोंड उठलं, जरा बरं वाटलं. ह्या साईडला भरपूर गरमी आहे तामिळनाडू साईड. आणि आपण आता जो प्रवास करतो या रोडनी पूर्णपणे हा डांबरीकरणाचा रस्ता आहे, कॉन्क्रीटचा अजिबात रस्ता नाही. आता आपण दिलेलं आहे एक ऑर्डर, म्हणजे प्लेन डोसा सांगितलेला आहे, पण प्लेन डोसाची ऑर्डर दिली आहे बघा. हा आपला दिलेला प्लेन डोसा, तो नाही फोटो कॅमेरा. <laughs> हे प्लेन डोसा ना, ओके ओके. कसं दिसतं तुम्हाला? हां मस्त हे सांबार चटणी. ॲक्च्युली आपल्या स्टिकमुळे आपल्याला आज जरा काम जमला, स्टिक नसली तर प्रॉब्लेम झाला असता. छान आहे, नाश्ता झालेला आहे. तुम्ही सुद्धा गाडीमध्ये एक हँडवॉशची बॉटल वगैरे ठेवा. कधी असा बाहेर कधी कधी आपण गेलो तर कुठे का हात धुवायचा नसेल तर मग मला ते म्हणजे हँडवॉश तरी आपण चांगली हे करू शकते. बघा मी सुद्धा बॉटल घेतलेली बघा. हे सुद्धा कशामुळे झालं माहिती आहे, हे सगळं आपल्या लॉकडाऊनमुळे झालं. सगळ्याची ही बॉटलची सवय लागली आहे. <laughs> हात बीत धुवायचे. पूर्वी काय होता आहे तसंच, काय खायचं यायचं काय टेन्शन नाही घ्यायचं. आणि आता या लॉकडाऊनमुळे लोक हँडवॉश वापरायला लागले. चलो म्हटला तिथला नाश्ता विष्टा करू मस्त की. हो आता फायनली आपण पोचायला आलेलो आहे. बरोबर 35 किलोमीटर आपलं लोकेशन आहे. आणि इथे बघ लिहिलेलं आहे नेल्लूर 197, विशाखापट्टणम 827 आणि कोलकाता बरोबर 1685. भाऊ आणि ट्रॅफिक बाबा, ट्रॅफिकचा काय अंदाज घेऊ शकत नाही कोण, मॅप सुद्धा घेऊ शकत नाही ट्रॅफिकचा अंदाज. कारण मॅपने आपल्याला बघा दिलेलं बरोबर 13 किलोमीटरला 40 मिनिटं. फायनली आपण आता पोचायला आलेलो आहे आता बरोबर आपला 550 मीटर आपला लोकेशन आहे. बघा या बारक्या गलीमध्ये आपल्याला गाडी खाली करायची आहे. काय माहिती कुठची तरी, मला असं वाटलं कुठची तरी मोठी गल्ली असेल, म्हणजे मोठी कंपनी असेल. पण कंपनी तर मोठीच असणार भाऊ, कारण एवढ्या माल कॉस्टली चालला आहे बाहेरच्या राज्यात. तर इथे आला आहे. चला तो बघा समोरच आहे. हो बघा त्या आडला. चला हा पोचलो आणि लगेच गाडीसुद्धा बघा खाली करायला घेतल्या. पाठी ओपन केला. हे बघा आता ही गाडी अनलोड करतायत. हे बॉक्स आहे एकदम हलके हलके. कितना इतना इसका वेट कितना रहेगा? 5 किलो. ओके, 5 किलो वजन आणि होते फक्त 35 बॉक्स. <laughs> मग मला सांगा याचा किती किती वजन असेल. फक्त आपण इथे आलो घेऊन आलो ते सुद्धा चेन्नईमध्ये. आपण भरपूर आतमध्ये आलो एकदम. मी ह्या ठिकाणी पहिल्यांदा आलो आहे. आता इथे जरा आपण गाडी पहिली खाली करून घेऊया आणि हा माल इथे उतरवून आणि जो दुसरा मटेरियल आहे जो आपण इथनं भरणार आहे आणि कुठे जाणार आहे तुम्हाला माहिती आहे. पहिला हा माल खाली करून घेऊया. तुम्ही पाठी बघू शकता, हे बघा आपली फायनली गाडी खाली झालेली आहे. मगाशी तोंड होता बरोबर ह्या साईडला आणि आता तोंड केला ह्या साईडला. का ठेवलं आहे? परत गाडी लोड करतोय. फक्त 10 मिनटं झाली आपली गाडी अनलोड करून परत लोड करायला घेतली आहे. ते सुद्धा कुठे तुम्हाला पुढच्या भागात नक्कीच कळेल की आपण आता परत कुठे चाललो आहे. हो, मी आता इथनं बरोबर चेन्नईतनं परत चाललो आहे 750 किलोमीटर लांब. हां, 750 किलोमीटरला. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ संपूर्ण बघा आणि संपूर्ण सगळ्यांना शेअर करा. तर चला आपण पहिले आपण गाडी लोड करायला घेऊया.